अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 30 एप्रिलला आहे अक्षय तृतीया. तर तो दिवस पितरांना समर्पित असतो. ज्या विवाहित महिला वारलेल्या आहेत त्यांची सुवासीन म्हणून एखादी महिला आपण त्यांच्या नावाने जेव घालत असतो. म्हणजे आपल्या पितरांना गती मिळावी, पितरांची जे काही आशीर्वाद आहे ते आपल्याला भरपूर मिळावं, यासाठी आपण त्या दिवशी पितरांना जेव घालायचं, त्याचबरोबर पितरांची सेवा करायची आहे. तर अक्षय तृतीयाची पूजा कशी मांडायची, त्याच्यानंतर अक्षय तृतीयाच्या दिवशी कावळ्याला आवर्जून हा नैवेद्य खाऊ घाला. तर बघा, अक्षय तृतीयाची पूजा प्रत्येकाने करायची असतेच. प्रत्येकाला पितृदोष किंवा पितृ असतातच. कोणीच असं नाही की ज्यांना पितृ नाही, सगळ्यांना पितृ असतातच. कारण आपण 4 पिढ्यापर्यंत आपण पितृ पाळत असतो. तर असे हे पूर्वज आपले जे गेले असते त्यांना आपल्याला जेव घालायचं असतं. तर 12च्या आत म्हणजे दुपारी 12 वाजेच्या आतमध्ये आपल्याला पितृ जेव घालायचे असतात. तर पितराची पूजा कशी करायची, तर आपल्याला 2 अशी मातीची मडकी आणायची आहेत, ज्याला आपण छोटीशी कळशीसारखी जी असते ती आणायची. तर एक मोठी आणायची, एक छोटी आणायची. त्याच्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची. तर ती पाण्यानं भरून घ्यायची, स्वच्छ पाण्याने. त्याच्यानंतर त्याच्यात हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं टाकायची आणि दोन्हीही जी घागरी आहे त्याला त्याच्या काठाला अशी रक्षासूत्र बांधायचं. म्हणजे लाल पिवळ्या धाग्याची जी काही दोरा मिळतो तो दोरा बांधायचा. त्याच्या खाली तांदळाची किंवा गव्हाची रास ठेवू शकता, त्याच्यावरती मांडायची. म्हणजे पाट घ्यायचा, पाटावर गव्हाची तांदळाची रास टाकायची, त्याच्यावरती 2 घागरी एका एक ठेवायच्या. त्याच्यानंतर त्याच्यावरती एखादा आंबा ठेवा, नाहीतर मग खरबूज छोटंसं खरबूज आणायचं, ते खरबूज त्याच्यावर ठेवायचं. त्याची पंचोपचार पितरांची प्रतीक म्हणून त्याची पूजा करायची. पितरांची अशी अक्षय तृतीयेला आपण पूजा मांडतो, त्याची पितरांच्या नावाने त्यांची पूजा करायची. त्याच्यानंतर पितृजेव घालायचे. पितृजेव घालायचे म्हणजे काय, तर सुवासीन एखादी घरातली महिला सुवासीन वारलेली असेल तर आपण एखादी महिला सुवासीन म्हणून तिच्या नावाने आपण जेव घालत असतो. त्याच्यानंतर त्या दिवशी खास करून आपण आंब्याचा रस करून पितरांना त्याचा भोग चढवत असतो. तर हा आंब्याचा रस तुम्हाला त्या दिवशी करायचा आहे. पुरणाची पोळी करू शकता. त्याच्यानंतर यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते, पण जे काही स्वयंपाक करता त्याच्यामध्ये आंब्याचा रस आवर्जून करा.
तर हा स्वयंपाक करून पितरांना नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर पितरांची पूजा करायची. तर ही जी काही पूजा आहे किंवा हा नैवेद्य आहे हा 12च्या आतच आपल्याला करायचा आहे, कारण दुपारची 12 ते 12:30 ही वेळ दुपारी 12 वाजेपर्यंतच दुपारी 12 वाजता पितरांची वेळ असते, त्याच्यामुळे त्याच वेळेस आपल्याला पितरांना जेवू घालायचं आहे. त्याच्यानंतर टेरेसवर, गच्चीवर जिथे पशुपक्षी येतात तिथे तुम्हाला एक नैवेद्य ठेवायचा आहे. म्हणजेच काय, आता ज्यांनी कोणी पित्र घातलेले नाहीत, बऱ्याच जणांचं असं राहतं की सासरे असतात मग ते करतात, मग आम्ही करत नाही. तर मी पहिलंच सांगितलं की सगळ्यांना पित्र असतातच, पण तुम्ही जर नाही केला, आता ही पूजा वगैरे नाही केली, समजा स्वयंपाक पण नाही केला, तुम्ही काहीच नाही केलं, तरी आवर्जून हा नैवेद्य तुम्ही पितरांना करून टेरेसवर वगैरे तुम्ही 12 वाजता नेऊन ठेवायचा, तर तुमचे पित्र येऊन ते खाऊन जातील. कारण त्या दिवशी पित्र हे पृथ्वी तलावर आलेले असतात आणि त्याचा जो काही प्रभाव आहे तो पृथ्वीवर जास्त प्रमाणात असतो आणि ते आपल्याकडं बघत असतात. ते आपल्या म्हणजे आपण त्यांच्यासाठी काय करतो की आपण त्यांचे किती आदर सत्कार करतो, त्यांच्यासाठी काय काय करतो ते बघत असतात आणि त्यानुसार ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्याच्यामुळे तुम्ही पूजा वगैरे नाही केली तरी तुम्ही दही भात करायचा, म्हणजे भात करायचा, त्याच्यामध्ये दही मिक्स करायचं आणि ते टेरेसवर वगैरे ठेवून द्यायचं. म्हणजे केळीच्या पानावर ठेवू शकता, पत्रवाळीवर ठेवू शकता, ते साध्या डिशमध्ये पण ठेवू शकता. टेरेसवर ठेवून द्यायचे, तिथे पशुपक्षी येतात, तिथे एखादा कावळा जर आला तर तो खाऊन जाईल आणि तुमच्या पितरांचा जे काही आशीर्वाद आहे तुम्हाला मिळेल. हे पण करू शकता तुम्ही, जर नाही पूजा वगैरे करत तर साधा हा उपाय पण तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आता तुम्ही पूर्ण स्वयंपाक केला किंवा पुरणाचा स्वयंपाक, रस वगैरे असं केले तर थोडासा रस, पोळी, भात वगैरे नेऊन वर तुम्ही तर असा हा नैवेद्य तुम्हाला कावळ्याला ठेवायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पंचोपचार पूजा वगैरे करून कावळ्यांना पण नैवेद्य ठेवायला विसरू नका. याने आपल्या पितरांचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. पितरांच्या जे काही वाटचालीमध्ये आहे त्यांना त्या गती मिळत असते आणि नंतर मग ते आपल्याला परेशान करत नाही. आपल्या घरात कोणत्याही अडीअडचणी निर्माण होत नाही, कोणतेही शुभकार्य आपले निर्विघ्न पार पडत असतात. घरात मुलं बाळं आपले सगळे सुखरूप राहत असतात. त्याच्यामुळे ही पितरांची काही पूजा आहे किंवा पितरांना जेव घालायचं आहे तर अक्षय तृतीयाच्या दिवशी नक्की तुम्ही घाला. अक्षय तृतीया ह्या तिथीला नक्की जेव घाला. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.